नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज करणार आहे कांद्याच्या पातीची सुकी भाजी. एकदम मस्त चविष्ट, कमी साहित्यात झटपट होणारी ही कांद्याची पात. ही कांद्याची पात आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतो, तर ही सुद्धा एक वेगळीच पद्धत आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल. खायला खूप छान चविष्ट लागते, झटपट होते, अगदी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्व आवडीने खातील. इथे मी कांद्याची पात स्वच्छ निवडून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. आता ह्याची बारीक अशी चिरून घ्यायची आहे. इथे मी सर्व भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. जो कांद्याचा भाग पांढरा आहे तोही मी चिरून घेतलेला आहे. आणि पात ही अशा पद्धतीने एकदम बारीक चिरलेली आहे. खूप छान टेस्टी भाजी बनते. कढई गरम झालेली आहे. इथे मी एक चमचा तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं, मोहरी, जिरे, हिंग व्यवस्थित अशी फोडणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहेत. त्याही तेलामध्ये चांगला परतवून घ्यायच्या. त्यानंतर आपण ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. आता हळद टाकून घ्यायचं आहे. हळद तेलामध्ये परतवून घ्यायची. त्यानंतर हे कच्चं असं शेंगदाण्याचं कूट आहे, थोडीशी भरड केलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. तेलामध्ये भाजल्यामुळे वेगळीच अशी चव या भाजीला लागते. याऐवजी तुम्ही डाळी वापरू शकता. त्यानंतर इथे अर्धा चमचा घरगुती लाल मसाला वापरलेला आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि त्यामध्ये चिरलेली कांद्याची पात मिक्स करून घ्यायची आहे. चमच्याने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. सर्व मसाला भाजीला लागला पाहिजे. ही सर्व पात मिक्स करून झाली की आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजी शिजून कमी होते, त्यामुळे त्या अंदाजानेच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आणि झाकण ठेवून आपण ही भाजी पाच मिनिटात शिजवून घ्यायची आहे.
पाण्याचा वापर न करता आपण ही भाजी करणार आहोत, त्यामुळे मध्ये मध्ये सतत हलवत राहायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण खोलून व्यवस्थित अशी परतवून घेणार आहे. याला आता पाणी सुटलेलं आहे. जे सुटलेलं पाणी आहे याच्यावरतीच ही भाजी शिजली जाते. कोवळी असल्यामुळे पटकन शिजते. पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथं आपली भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. अगदी टिफिनलासुद्धा घेऊन जाऊ शकता. त्या कांद्याच्या पातीची आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज करत असतो, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मस्त अशी कांद्याची पात सोबत कांदा आणि चपाती खाण्यासाठी तयार झालेली आहे ही झणझणीत आणि झटपट अशी कांद्याच्या पातीची भाजी. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.